व्हिडिओमध्ये बघणार आहोत जी काय police bharti ची अपडेट आलेली आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, म्हणजे सोळा हजार पेक्षाही जास्त ह्या पद भरती ही असणार आहे. तर बघा मग हे को-, कोणत्या जिल्ह्यामध्ये कशी किती पदे भरली जाणार आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा मग हे फॉर्म कधीपासून चालू झालेले आहेत? एकोणतीस ऑक्टोबर पासून हे फॉर्म म्हणजे उद्यापासून हे फॉर्म चालू होणार आहेत. आणि त्याची जाहिरात कधी झाली? अठ्ठावीस तारखेला, अठ्ठावीस ऑक्टोबरला ही जाहिरात आलेली आहे. आणि फॉर्म कधीपर्यंत भरायचे आहेत आपल्याला? तीस अकरा म्हणजे तीस नोव्हेंबर पर्यंत आपल्याला हे फॉर्म भरायचे आहेत. अशा पद्धतीची ही बारावी पासवर police शिपाई या पदासाठी ही जाहिरात असणार आहे. बृहमुंबईमध्ये किती जागा असणार आहेत? बृहमुंबईमध्ये असणार आहेत किती जागा बघा, बृहमुंबईमध्ये किती जागा असणार आहेत? दोन हजार चारशे एकोणसाठ या बृहमुंबईमध्ये जागा असणार आहेत. आणि सोलापूरमध्ये किती जागा आहेत? सोलापूरमध्ये किती जागा आहेत? त्र्याहत्तर या जागा असणार आहेत. आणि त्याच्यामध्ये बॅड बॅट्समन साठी किती जागा आहेत? बॅटमन साठी किती जागा आहेत? सहा या जागा असणार आहेत. आणि ग्रामीण मध्ये किती असणार आहेत त्या जागा? ग्रामीण मध्ये किती? नव्वद जागा ह्या असणार आहेत. आणि त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत? जालन्यामध्ये एकशे छप्पन्न अशा ह्या जागा असणार आहेत. तसंच नांदेडमध्ये किती जागा आहेत ह्या? नांदेडमध्ये एकशे नव्याण्णव अशा ह्या जागा आहेत. तर मग ही खूप मोठी ही जाहिरात आलेली आहे, म्हणजे एकोणतीस तारखेपासून याचे फॉर्म चालू झालेले आहेत. police bharti आतापर्यंत जेवढे जण police भरतीची वाट बघत होते त्यांच्यासाठी खूप महत्वाची अपडेट असणार आहे, कारण आचारसंहितेच्या आचारसंहितेच्या अगोदर हे फॉर्म आलेले आहेत. म्हणजे आचारसंहिता चालू व्हायच्या अगोदरपासून अगोदरच फॉर्म भरती होणार आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला कालावधी किती भेटणार अभ्यासासाठी? आपल्याला दोन तीन चार महिने तर कालावधी आपल्याला नक्कीच भेटणार, कारण डिसेंबर पर्यंत निवडणुकीचा निकाल लागतील, त्याच्यानंतर जानेवारीमध्ये प्रोसेस चालेल आणि तिथून पुढे हे लोहमार्गमध्ये किती जागा आहेत? मुंबई लोहमार्ग किती जागा आहेत? सातशे सातशे त्रेचाळीस जागा आहेत. तसंच पुणे शहरामध्ये किती जागा आहेत? पुणे शहर सतरा हजार सॉरी पुण्यामध्ये किती येतात? एक हजार सातशे तेहतीस अशा ह्या पुण्यात जागा असणार आहेत. आणि पुणे पुणे ग्रामीण मध्ये किती असणार आहेत जागा? त्र्याहत्तर ह्या जागा असणार आहेत. पुणे ग्रामीण मध्ये किती जागा असणार आहेत? त्र्याहत्तर ह्या जागा असणार आहेत. तसेच अं मीरा मंगळ इथं किती जागा असणार आहेत? अशा ह्या जागा असणार आहेत. छत्रपती संभाजीनगर मध्ये किती जागा असणार आहेत? छत्रपती संभाजीनगर मध्ये किती जागा असणार आहेत ह्या? एकशे पन्नास अशा ह्या छत्रपती संभाजीनगर मध्ये जागा असणार आहेत. तसेच पिंपरी चिंचवड मध्ये किती जागा असणार आहेत? म्हणजे कोकण किनारपट्टीकडली पिंपरी चिंचवड इकडं किती जागा असणार आहेत? कोकण किनारपट्टी पिंपरी चिंचवड दोनशे अठ्ठ्याण्णव अशा ह्या जागा असणार आहेत. आणि कोल्हापूरमध्ये किती जागा असणार आहेत? कोल्हापूरमध्ये किती? अठ्ठ्याऐंशी अशा ह्या जागा असणार आहेत. सांगलीमध्ये किती असणार आहेत? सांगलीमध्ये सांगलीमध्ये असणार आहेत जागा ब्याऐंशी जागा ह्या सांगलीत असणार आहेत. तसंच सिंधुदुर्गामध्ये किती जागा असणार आहेत? सिंधुदुर्गामध्ये किती जागा असणार आहेत ह्या? एकशे नऊ ह्या सिंधुदुर्गमध्ये जागा असणार आहेत. तसंच पालघरमध्ये किती जागा असणार आहेत? पोलीस भरतीच्या ह्या खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावरली ही जाहिरात आलेली आहे. आणि बीडमध्ये किती जागा आहेत? बीडमध्ये आहेत बघा एकशे चौऱ्याहत्तर, म्हणजे खूप महत्वाची अशी ही अपडेट आहे. खूप महत्वाच्या अशा ह्या जागा आलेल्या आहेत. तर त्याच्यानंतर मग नागपूरमध्ये किती आलेले आहेत? नागपूरमध्ये किती आलेले आहेत? नागपूर ग्रामीण मध्ये किती आलेले आहेत? आठशे बहात्तर ह्या नागपूर ग्रामीण मध्ये जागा आलेल्या आहेत. तसंच शहरी भागामध्ये किती आलेल्या आहेत? शहरामध्ये नागपूर सहाशे सतरा अशा ह्या जागा आलेल्या आहेत. आणि हिंगोलीमध्ये किती येतात? हिंगोलीमध्ये किती येतात? हिंगोलीमध्ये येतात सदोतीस. हिंगोलीमध्ये किती? सदोतीस जागा येतात. आपली जगात जर्मनी, भारतात परभणी. परभणीमध्ये किती जागा आहेत? सत्त्याण्णव. म्हणजे परभणीमध्ये किती? सत्त्याण्णव अशा ह्या जागा आलेल्या आहेत. ही खूप महत्वाची अशी अपडेट आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस आचारसंहितेच्या अगोदर आचारसंहितेच्या अगोदर ही मोठी अपडेट आलेली आहे की ज्यांना कोणी म्हणजे पोलीस भरतीचे फॉर्म भरायचे शिपाई या पदासाठी, तर त्यांच्यासाठी खूप म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यानुसार ह्या जागा असणार आहेत. तर बघा मग प्रत्येक पेपरामध्ये ही जाहिरात उद्या प्रसिद्ध होणार. उद्या म्हणजे प्रत्येक पेपरामध्ये ही जाहिरात दिसणार की उद्यापासून आपल्याला हे फॉर्म भरायचे आहे. एकोणतीस तारखेपासून, एकोणतीस ऑक्टोबर पासून ते किती तीस नोव्हेंबर पर्यंत हे फॉर्म आपल्याला सर्वांना भरायचे आहेत.